तुझेच मी गीत गाता हे या मालिकेच्या दहा मेच्या भागामध्ये मोनिका आपल्या रूममध्ये असते आणि ती कुठेतरी निघण्याची तयारी करत असते आणि तिने इलाला ताबडतोब घरी ये असा निरोप दिलेला असतो. इला धावत पळत येते, काय झालं मोनिका, म्हणजे या कामतांच्या घरी तुझा कुणी अपमान केला का? तू मला आत्ताच्या आत्ता सांग, या कामतांना धडा शिकवते. बोल, मी तुला सांगत होते की तू इकडे येऊ नकोस, पण तरीसुद्धा तू इकडे कशासाठी आलीस? तुला खरं तर मी सांगत होते की इकडे येऊ नकोस, मग तुला इथे येण्याची काहीच गरज नव्हती. मोनिका म्हणते, चिल मम्मा, तसं काहीही झालेलं नाहीये, मी तुला या कारणासाठी बोलवले की इथून मला बाहेर पडायचं आहे, तू मला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर घेऊन चल. यावरती आता मात्र इला म्हणते, कुठे जायचंय? अगं डॉक्टरांनी तुला बाहेर नको जाऊ असं सांगितलंय ना, मग तरी सुद्धा तू बाहेर का चाललेली आहेस? मोनिका, तुझं हे मी काही ऐकणार नाहीये, हा, तू बाहेर जाऊ नकोस, आत्ताच्या आत्ता इथेच बस बरं. मोनिका म्हणते, मम्मा चिल, मी बरी आहे, तू आत्ताच्या आत्ता बाहेर घेऊन चल मला, मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये. असं म्हणत मोनिका इलाला आपल्याला इकडून घेऊन जाण्यासाठी सांगते. मग इला मोनिकाला बाहेर घेऊन जात असते आणि दोघी जणी ज्या ठिकाणी मोनिकाने तिला सांगितलेलं आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी निघतात. आता इकडे रेस्क्यू टीम सोबत पोलिसांच्या सोबत विजय आणि मल्हार हे आता वैदेहीचा शोध घेण्यासाठी त्याच ठिकाणी येतात ज्या ठिकाणी मोनिका सापडलेली असते. आणि अपघाताच्या ठिकाणी बऱ्याचशा किलोमीटरच्या परिसरामध्ये रेस्क्यू टीम आणि पोलीस आणि मल्हार हे सगळेजण वैदेही वैदेही असा मोठा मोठ्याने आवाज देत वैदेहीचा शोध घेत असतात. पण कुठूनही लांबपर्यंत वैदेहीचा काही सुगावा लागत नसतो, कारण वैदेही ही मोनिकाच्या ताब्यात असते. बराच वेळ सगळीकडे तपास केल्यावरती मल्हारच्या हातामध्ये वैदेहीची ओढणी लागते. धावत जाऊन मल्हार ती ओढणी घेतो. तोपर्यंत इन्स्पेक्टर येतात आणि म्हणतात, हे बघा, ज्या ठिकाणी मोनिका मॅडम सापडले ना त्याच्या आजूबाजूला एक किलोमीटरच्या परिसरामध्ये सगळीकडे आपण पाहिलंय, पण कुठेही वैदेहीचा काहीच पत्ता लागलेला नाहीये. त्यामुळे आम्हाला नाही वाटत की या सगळ्यामध्ये त्या एकतर वाचल्या असतील म्हणून. कारण कसं आहे ना, जर त्या वाचल्या असत्या तर इतका वेळेपर्यंत आपल्याला कुठेतरी काहीतरी मिळालं असतं की नाही, पण या सगळ्यामध्ये त्या वाचलेल्या नाहीत असंच आम्हाला वाटतंय. तुम्ही इथून घरी जा, पुढचा जो काही तपास आहे तो आम्ही सगळा तपास बघू. विजय साहेब तुम्ही यांना घेऊन घरी जा, असं म्हणत पोलीस आता विजयला मल्हारला घरी घेऊन जायला सांगतात. मल्हारचं मन मात्र काही मानायला तयार नसतं. आपल्या बायकोला शोधल्याशिवाय किंवा आपल्या प्रेयसीला शोधल्याशिवाय जायचं कसं, तिला अशा अवस्थेमध्ये सोडून जायचं कसं? तोपर्यंत निरंजन म्हणतो, हे बघा मल्हार गुरुजी, तुम्ही काळजी करू नका, मल्हार साहेब सगळं काही ठीक होईल. म्हणजे ना मला खात्री आहे की वैदेहीला काहीही झालेलं नसणार आहे. कुणी किती काही म्हटलं ना तरी वैदेही जिवंत असणार, माझी खात्री आहे, असं म्हणत निरंजन मल्हारला समजवत असतो. विजय म्हणतो, मल्हार तू घरी चल, पोलिसांना काही बातमी लागली तर पोलीस आपल्याला कळवतील ना, तू ताबडतोब घरी चल बरं, असं म्हणत तो आता मल्हारला आपल्यासोबत येण्यासाठी सांगत असतो. पण मल्हारचं मन काही मानायलाच तयार नसतं, मल्हारचं मन त्या जागेवरून हलायलाच तयार नसतं.
काहीही झालं तरी वैदेहीला घेतल्याशिवाय मी येणार नाही असं तो सारखं बोलत असताना शेवटी पोलीस त्याला फोर्स करतात, तुम्ही घरी जा, आम्ही तुम्हाला कळवतो. फायनली मल्हार आणि विजय हे घरी यायला निघतात. तोपर्यंत पोलिसांची टीम मात्र तिकडे सगळं शोधाशोध करत असते. त्याच वेळेला इकडे आता स्वरा मात्र देवाच्या इथे बसून पिहूसोबत आपल्या आईसाठी प्रार्थना करत असते. आईसाठी प्रार्थना करत असताना आता मात्र स्वरा सांगत असते की माझ्या आईने आत्तापर्यंत सगळ्यांचं भलं केलेलं आहे, तिने कधीच कुणाचं काहीच वाईट केलेलं नाहीये, तर तिच्या बाबतीत काहीही वाईट घडून देऊ नकोस देवा, माझ्या आईला सुखरूप परत आण, माझ्या आईला या सगळ्यामधून सुखरूप परत आण, कारण या सगळ्यामध्ये माझी आई परत येणं महत्त्वाचं आहे. आता तिच्या आयुष्यात चार आनंदाचे क्षण आले आणि ते पण क्षण तू हिरावून घेतलेस असं म्हणत स्वरा आता देवबाप्पाची प्रार्थना करत असताना तिकडे क्षमा येते. क्षमा म्हणते, स्वरा खूप मोठा चमत्कार घडलाय बरं का. यावरती आता इकडे लगेच स्वरा म्हणते, काय झालं? त्यावरती क्षमा म्हणते, तुला माहिती आहे का, तुला माहिती आहे का ज्या वेळेला मी देवळात गेले होते ना त्यावेळेला मला ना एक गुरुजी भेटले, त्यांनी एक भविष्यवाणी केली. स्वरा म्हणते, कसली भविष्यवाणी? क्षमा सांगते, अगं ते मला म्हटले, मी त्यांना सांगितलं की तुझ्या आईचं नाव फक्त वैदेही आहे इतकंच मी म्हटलं. मी आईचं नाव वैदेही आहे सांगितल्यावर ती ते इतके खुश झाले आणि म्हणते, वैदेही नावाच्या या बाईला काही काही होणार नाही, तिला कधीच काही होणार नाही, ती सुखरूप असणार आहे असं म्हणत आता इकडे क्षमा भविष्यवाणी सांगते. स्वरा खुश होते आणि खरंच क्षमा मावशी माझी आई येईल ना परत असं म्हणत आनंदाने दोघे जणी आपल्या रूममध्ये निघून जातात. त्यावरती सीमा म्हणते, बरं झालं हं तू त्या भविष्यवाण्याचं हे सगळं सांगितलंस ते, म्हणजे खरंच त्याची भविष्यवाणी खरी ठरू दे आणि वैदेही सुखरूप परत येऊ दे. यावरती क्षमा म्हणते, आई कोणती भविष्य काय वाई, खरंच काही नाहीये, म्हणजे असं काहीच नाहीये. मी ज्या वेळेला इकडे आले ना तेव्हा स्वराचा उदास चेहरा मी पाहिला आणि माझ्या मनामध्ये कालवाकालव झाली आणि म्हणून फक्त मी स्वराला असं खोटंच सांगितलं, तिला जरा बरं वाटावं म्हणून, तिच्या चेहऱ्यावरती आनंद परत यावा म्हणून आई मी हे बोलले, खरंच मी न खोटं बोलले. यावरती आता इकडे तिला लगेचच सीमा सांगते, असू दे, तू चांगल्यासाठी बोललीस ना, हे सगळं तुझ्यासाठी चांगलं आहे, म्हणजे तू चांगल्यासाठी जर केलं असशील तर काहीही फरक पडत नाहीये, स्वराला याच्याने आनंद झाला ना, त्यामुळे तू काळजी करू नकोस, खरंच तुझी भविष्यवाणी ही तू बनवलेली असलीस ना तरी पण ती खरी होईल याची मला खात्री आहे असं म्हणत मग सीमा आता क्षमाला समजवत असते. तोपर्यंत मोनिका आता इलाला घेऊन एका गोडाऊनपर्यंत येते, पण त्या गोडाऊनमध्ये ती इलाला काही आणत नाही. इलाला परस्पर तिकडून जायला सांगते आणि ती त्या गोडाऊनमध्ये एंट्री करते. गोडाऊनमध्ये एंट्री केल्यावर ती सगळीकडचे बॉक्स अस्ताव्यस्त पाडत आता ती तिथपर्यंत येते जिथे वैदेही बसलेली असते. वैदेही अचानकपणे खूप घाबरते. अचानकपणे कसला आवाज आला म्हणून वैदेहीला आता इकडे तिकडे पाहते. त्याच वेळेला दोघींच्याही डोळ्यासमोर एकाच वेळेला ऍक्सिडेंटच्या वेळेचा प्रसंग घडतो. म्हणजे वैदेहीने पिहूला काढल्यापासून ते आता ती मोनिकाच्या गाडीत बसल्यापर्यंत सगळं तिला आठवतं. तिथून जी गाडी निघाली दोघींच्या मध्ये झटापटी झाली आणि त्यानंतर त्यानंतर इकडे आता मोनिकाने गाडी वळवत असताना खूप मोठा अपघात केलेला असतो. हे सगळं नजरेसमोर आल्यावरती वैदेही हादरते. दोघी जणी दरीमध्ये कोसळलेल्या असतात, दोघीही जणी जिवंत असतात. पण त्याच वेळेला मोनिकाला काहीही नसतं झालेलं. वैदेही थोडीशी कंडिशन वैदेहीची क्रिटिकल असते किंवा ती थोडीशी डाऊन झालेली असते आणि याच गोष्टीचा फायदा घेत मोनिकाने तिला किडनॅप करून इथपर्यंत आणलेले असते आणि स्वतः इकडे ती आंधळी असल्याचं नाटक केलेलं असतं. त्यावेळेला ती वैदेहीच्या समोर येते आणि म्हणते, वैदेही वैदेही मी आलेली आहे, बघितलंस का तू मला, माझी अवस्था पाहिलीस का, माझ्या या अवस्थेवरती तुला दया नाही का येत आहे? म्हणजे ज्याप्रमाणे सगळ्यांना मल्हार आणि कामत फॅमिलीला माझी ही अवस्था बघून अक्षरशः रडू आलं, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, माझी ही अवस्था ते बघूच शकले नाहीत, तशी तू तू सुद्धा माझी अवस्था नाही ना बघू शकत. मला माहिती आहे वैदेही, तू माझी अवस्था नाही बघू शकणार, पण मला तुझ्या डोळ्यात जे दिसतंय ना ते मात्र काहीतरी वेगळंच दिसतंय. माझी अवस्था बघून तुला आनंद झालाय ना, मला माझ्या पापाची शिक्षा मिळाली असंच तुला वाटतंय ना? खरं तर कामत फॅमिलीला पण असंच वाटतंय की मला माझ्या पापाची शिक्षा मिळालेली आहे, पण त्यांना कुठे माहिती आहे नियती मला कधीच शिक्षा देऊ शकत नाही, कारण जे काही करते ना ती नियती कधीच करत नाही, जे काय करते ती ही मोनिका करते. ही मोनिका जे विचार करते ना तेच घडतं. म्हणूनच म्हणूनच तुला इथे किडनॅप करून ठेवलेलं आहे आणि मी तिकडे मात्र डोळे गेल्याचं नाटक करते आहे. या सगळ्यामुळे काय घडले माहितीये का? मल्हारला माझ्याबद्दल सिंपती वाटायला लागलेली आहे. मल्हारला मला एवढं सगळं हे झालं याचा खूप त्रास होत आहे आणि सगळीच कामत फॅमिलीला माझ्याबद्दल सिंपती वाटते, त्यांनी मला त्यांच्या घरात राहायला गेलेलं आहे. हे कुणामुळे घडले माहितीये का वैदेही? हे घडले फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. खरंच हे फक्त तुझ्यामुळे घडले आणि तुझे इतके आभार मानू ना, पण खरं तर तुझे का आभार मानून मी? आभार तर माझेच मला मानले पाहिजेत, कारण तुला इथे आणणं, तुला इथे ठेवणं, तिकडे कामत फॅमिलीकडे आंधळ बनून जाणं हा तर प्लॅन माझा होता ना, त्यात तुझं काय क्रेडिट आहे? नाही नाही, सगळं क्रेडिट मलाच जातं. पण तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे तुला जो वाटत असेल ना आनंद की मी ही अशा अवस्थेमध्ये आहे, तर माझी ही अवस्था वगैरे काही नाहीये, मला सगळं काही दिसतं आहे. कामत फॅमिलीची सिंपती गोळा करण्यासाठी मी हे सगळं केलंय. आणि तुला वाटत असेल की मी आंधळी आहे, पण आंधळी मी नाही, आंधळी झाली आहे ती पूर्ण कामत फॅमिली, ती माझ्या सिंपतीमध्ये आंधळी झालेली आहे. म्हणजे मल्हार आणि कामत फॅमिलीने ज्यांनी मला डिवोर्स देण्याचं ठरवलेलं, मला घराबाहेर काढण्याचं ठरवलेलं, त्यांनीच मला घरामध्ये घेतलेलं आहे. घरामध्ये घेऊन माझ्याशी किती गोड बोलतायत, मल्हार माझी काळजी घेतोय. वैदेही तुझं सगळं संपलेलं आहे ग. म्हणजे ज्या मल्हारला मिळवण्यासाठी तू इतकं काही केलंस ना, तो मल्हार तुझ्या हातातून कधीच निसटलाय वैदेही. तो मल्हार माझा झालेला आहे. आता हा मल्हार माझ्याच जवळ राहणार आहे, तो तुझ्याकडे कधीच येऊ शकणार नाही. आणि तुझं काय करायचं हे मी बघीन. तुला नियती, देव या सगळ्यावरती विश्वास आहे ना, पण हा तुझा विश्वास मी फोल ठरवणार आहे, कारण आता सगळी कामत फॅमिली माझ्या बाजूने उभी आहे. बघ तरी, म्हणजे तुला शोधण्याची दोन दिवस ते नाटकं करतील, पण तिसऱ्या दिवशी मल्हार माझ्याच सोबत राहायला लागेल. आणि म्हणून म्हणून ह्या मोनिकाने हारलेला डाव पलटण्यासाठी हा सगळा प्रकार केलेला आहे आणि त्यात तू अडकलीस वैदेही. आता तुझा मल्हार तुझा नाही तर तो माझा मल्हार आहे. थोड्याच दिवसात माझ्या प्रेमामध्ये तो कसा वेडा होतोय ते तू बघशीलच, आणि ते बघण्यासाठी तरी तुला जिवंत ठेवणं मला भाग आहे. असं म्हणत कपटी मोनिका वैदेहीला खूप काही बोलत असते आणि सांगते, काहीही झालं ना तरी तुला इथेच राहायला पाहिजे आहे. असं म्हणत ती आता निघून जाणार. तितक्यात वैदेही म्हणते, खरं सांगू का तर आंधळी तू झालेलीच आहेस. म्हणजे कसं आहे ना, तुला वाटत आहे की आपण आपण या सगळ्यामध्ये मल्हारला खोटं बोलून जिंकू शकू, पण तसं नसतं. खऱ्याची जीत ही नेहमीच होत असते, खऱ्या प्रेमाची सत्याची जीत ही होत असते. तू मल्हारला कितीही केलंस, तुझ्याकडे वळवण्याचा प्रयत्न केलास ना तरी काहीही उपयोग होणार नाही. सत्य हे जिंकतच आणि सत्याची बाजू कितीही उशिरा का होईना पण त्याला न्याय मिळतोच. त्यामुळे तू आत्ता काहीही कर ग मोनिका, तू मला इथे डांबून ठेव, मल्हारच्या जवळ येण्याचा प्रयत्न कर, पण एक दिवशी तुझ्या पापाचा घडा भरेल, तो फुटेल आणि त्याच वेळेला तुला पण न्याय मिळेल आणि त्याच वेळेला मला पण न्याय मिळेल. असं म्हणत मोनिका वैद आता मात्र इकडे वैदेहीकडे पाहतच बसते. वैदेही इतकी फाडफाड बोलू शकते याच्यावर तिचा विश्वासच नसतो. वैदेही सांगते, जो माणूस दुसऱ्याचं वाईट चिंतो ना त्या माणसाचं स्वतःचं भलं कधीच होत नाही. त्यामुळे दुसऱ्याचं चांगलं करणाऱ्याच्या आयुष्यामध्ये चांगुलपणा येतो आणि दुसऱ्याचं वाईट करणाऱ्याच्या आयुष्यामध्ये हा वाईटपणाच भरलेला असतो. उशिरा का होईना पण तुला हे सगळं समजेल. आत्ता तुला वाटत असेल की या सगळ्यामध्ये तू जिंकलीस, तू या सगळ्यामध्ये बरोबर सगळं केलेलं आहेस, पण ज्या वेळेला वेळेची वेळेची गजर होईल ना तेव्हा तुला समजेल की तुझ्या हातामध्ये काहीच राहिलेलं नाहीये, तुझ्या हातातून सगळं निसटून गेलंय, जे कटकारस्थान करत होतीस त्याचा काही उपयोगच झालेला नाहीये. असं म्हणत वैदेही तिला चांगलाच इशारा देते आणि याची प्रचिती थोड्याच वेळात आपल्याला येते. आता वैदेहीला पुन्हा त्या ठिकाणी किडनॅप करून मोनिका घरी येते. घरी आल्यावर ती सगळ्यांची सिम्मत सिंपती मिळवण्यासाठी मोनिका आपल्याला किती त्रास होतोय, आपल्याला वैदेहीबद्दल किती वाटतंय, स्वराबद्दल किती वाटतंय, ही ऍक्टिंग चालूच ठेवते. त्याच वेळेला स्वरा आणि पिहू दोघी जणी आता इकडे घरामध्येच बॉलने खेळत असतात. अचानकपणे मोनिका तिकडून पास होत असते आणि त्याच वेळेला स्वराच्या हातून बॉल जोरात सुटतो आणि तो मोनिकाच्या अंगावरती लागणार असतो.
तो बॉल मोनिकाच्या अंगावरती लागणार, पण तितक्यात तितक्यात मोनिका तो बॉल पकडते. आता पिहूची तिच्याकडे पाहत असते पाठ असते, पण स्वरा हे सगळं पाहते आणि स्वरा विचार करते, जर मनुका काकूंनी हा बॉल अचूकपणे पकडलेला आहे तर मात्र तर मात्र त्यांना सगळं दिसतंय का? त्या ही सगळी ऍक्टिंग करतायत का? पिहूला पण संशय येतो. त्यावरती स्वरा विचार करते, बहुतेक मनुका काकूंना माझ्या आईबद्दल काहीतरी माहिती आहे आणि त्या माझ्या आईबद्दलची माहिती लपवण्यासाठी आंधळ्याचं सोंग घेतायत. नाही नाही, माझ्या आईबद्दलची माहिती मला शोधून काढली पाहिजे. स्वरा आपल्या आईबद्दलची माहिती कशी शोधून काढणार? पाहणं रंजक.